बस बस बस, एवढं राहून दे पाण्यात. नमस्कार. तर आजच्याला पेढं बनवायचा विचार आहे. तर रात्री खरं तर बरंच 3-4 वेळा दूध निघलं आणि सकाळी पण 2-2.5 चारव्या दूध निघलं. आणि मग रातचं दूध एवढं काय, कारण तिन्ही पण बिराडाव दूध निघतंय म्हणलं खपतच नाही एवढं दूध. आणि पहिल्यासारखे काय दूध कुठं डेअरी ह्याच्यावर घालायला जात नाहीत आता. तर मग रातचं दूध काय केलं, थोडंसं आपलं खायापुरतं तापवलं, जेवढं खायला लागेल तेवढं, परत आपल्या कुत्र्यांना घातलं. मग राहिलेलं दूध त्याचा खवाच बनवू मस्त. तर घेतलाय आता बनवायला, चुलबिल पेटवून घेतली मी. एकदा गेल्या वर्षी पोरं शाळेतनं आल्याच्या नंतर पोरांनी मला खवा बनवायला लावला होता. म्हणायचे आई आम्हाला खवा बनव, खवा बनव. तवा बनवला होता, पण तवा काय एवढं दूध नव्हतं, तवा म्हणजे दूध कमीच होतं, पण त्यांच्यासाठी आपलं थोडंसं चिटामिटा काढून बनवला होता. आणि त्याच्यात आता तांब्याभर मी पाणी घालणार आहे. रातच्यात बी रातचं दूध होतं ना, त्याच्यात एक तांब्या घातला होता ना, आताच्यात एक तांब्या, असं 2 तांबे पाणी घातलं या. आणि 2 तांबे पाणी म्हणायचं आणि 1 किटलीभर दूध. आता चुलीत ठेवून चांगलं त्याला आटवून घेणार आहे. हे दूध आहे ना 6 लिटर आहे. कसं तर ही किटली आहे ना आमची 5 लिटरची आहे. आणि परत त्याच्यात पाणी 1 लिटरच्या आसपास घातले मी. तर त्याला आहे ना साखर आता 1 किलोचा पुडा आहे ह्यो.
तर मी साखर त्याला 0.75 किलो घालणार आहे, 1 किलो काय टाकणार नाही, का तर लय गुळचाट होईल. आणि गुळच्या खरं 5 लिटर दूध जर असलं ना तर 1 किलो साखर पाहिजे त्याला, आपल्याला लय गोड पाहिजे असलं तर. पण जास्त गोड मी बनवणार नाही, गोड केल्याच्यानंतर खाऊ वाटत नाही. थोडंसं कमी जर गोड असलं ना माणूस आवडीने खातं. आता साखर घेणार आहे टाकून त्यात.
तर बिचकुले मामाच्या बिराडावर चाललंय आपलं बोलणं चालणं, वाडा कसा न्यायचा, कुठं बसायचं, हे असं चालतंच आपलं सकाळचं सकाळचं बिराडावर. तर त्यांच्या बिराडावर तिकडं चाललंय त्यांचं बोलणं भाषण. हे असं एका विचार लागतो. आपला वाडा मिळाल्याच्या नंतर आपल्या वाड्यामध्ये मेरदा असतो, कारभारी असतात. होय,
मग काय विचारानेच कामं केली तर कामं होत्यात. विचार नसल्यावर एक महिने इकडं जायचं आणि एक महिने तिकडं जायचं, कोणाच्याही विचारावर जायचं नाही, मध्येच राहील.
<laughs> म्हणजे पूर्वीला कसं असायचं, वाड 10 बिराडाचं, 15 बिराडाचं, 20 बिराडाचं असं वाडा असायचं आणि त्याच्यामध्ये एकच कारभारी असायचा, त्याला कारभारी माणसं मिरदा म्हणायचं.
मिरजाच म्हणायचं.
<laughs> तर
<laughs> अरे मिरदे आज कोणाकडं जायचं,
मिरद्याचं सगळ्यांनी ऐकायचं.
तेच चांगलं होतं ना पहिलं.
हा,
आत्याने आज स्वयंपाकाचं काम घेतलं या, कारण आपल्याला इकडं शिजवायला मग टाइम लागन, तेव्हा आत्या म्हणल्या मी करते स्वयंपाक.
हे असं कधी मध्ये आम्ही मस्तपैकी वाड्यावर आपल्या मेंढराच्या शेरडाच्या दुधाचं पेढ बनवत असतो, खावा बनवत असतो. वय
हा, लागतं ना गायांचा सुद्धा घरी बनवतो का हो बुवा.
<laughs> गेल्या बाणाने बनवलं होतं एक वर्षी
बाणाने बनवला होता, सुलाईने बनवला होता.
हा
असं.
हा, कवा मी करते. असलं दूध जास्त कमी म्हणजे मग करायचं आपला पोरं खातीत ना. 2-4 दिवस राहिला तरी मग पोरं खातीत.
आता जरा दूध निघतंय, चांगल्या मेंढराला चराय भेटते, त्यामुळं मग बाणाय म्हणले आपण मस्तपैकी आपल्या मेंढराच्या शेरडाच्या दुधाचा खावा बनवू.
गेले ना.
सागर, आज काय खायचे आपल्याला? वर सागर.
पुढे सांगा.
आ
काय त्याला अजून माहितीच नाही झालं.
काय आहे ती ना. <laughs>
हा
किसन पण आता चहा पाणी घेतला आणि मस्त बाकी बसला आपल्या गाड्यावर.
निवांत झाल्यात आता ते.
आता जरा निवांत झालं, ते फ्रीज झालं ना.
मेंढरातलं
आता जरा बरोबर, आता काय उरकलंय काम पकडायचं.
हा काय लोक आमच्या कोण म्हणजे औषधासाठीच खास दूध घेत असते शेरडाचं, तर आम्ही पण प्रेमाने लोकांना देतो.
ती पैसे द्यायला बघतात पण आम्ही रुपया घेत नाही त्यांच्याकडून.
कारण
ती कवा तरी आपल्याला मागणार घेणार किंवा मग ते पैसे देऊन आपला देऊन उपयोग होत नाही मग त्यांना.
तर दादा पण आला तिकडून जरा आता गप्पा गोष्टी मारून बिचकुले मामाच्या बिराडावनं.
काय ठरलं वाड्याचं मामा?
हे असा विचार असतो आपला.
मोर जायचं.
मग वाडा आज जायचंच होय पुढं.
जायचं जसं पोरं शाळात नेट येणं जस शाळा लवकर आता काय काय म्हणजे.
होय, आता लय उशीर झाला त्याला.
हा ना.
तर कसं आहे, काय कायच्या पुढच्या अडचणी पण असतात.
आणि पुन्हा जायचं 2-3 महिने राहायचं, पुन्हा परत लवकर यायसाठी पण जायचं किती आणि तिथं राहायचं किती असं पण आहे ना.
शाळा शिकायची किती पोरांनी.
शाळा तरी किती शिकायची. ती शाळा अशी नाही त्यांनी अशा लोकांनी ना तारमळीवाल्यांनी निघले त्या देवा सुविधा आश्रम शाळा टाकाय बाय डोळं दाखवून. ते काय आता नाही म्हणते आश्रम आपला अशीच अशी अशी कुठे शाळा शिकते का?
तर आईचा मस्त बाकी चालला स्वयंपाक. आता आईने कालवण हे करून घेतलं आणि आता चालली त्या भाकरी.
सुविधा नसले मग बरोबर होतो.
पहिलं दादा तुम्ही लय दूध विकायचा ना?
लय मी 25 वर्ष दूध विकले, दुधाचा धंदा मोठा माझा होता.
होय,
25 लिटरापर्यंत दूध विकलं मी. 25 10 लिटरपासून 25.
कुठनं कुठपर्यंत विकलंय म्हणजे?
पनवेल ती खपोली, पनवेल ती लोणावळा. 3 वाजता उठून जायचं, 2:30 वाजता उठून जायचं आणि दूध डोक्यावर जायचं ना, असं सदरा काढून उकाडा असायचा ना, सदरा काढून जायला लागायचं पळू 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 पळू, नुसतं पळतच दूध घालायला जायचं. ते कोणी येताना चालत आणि जाताना चालत. मग EM म्हणजे तेव्हा ती रग वेगळीच होती ताकद.
पर तो व्यायाम पण होता ना त्या टायमाला.
पण प्रत्येक 30 वर्षाच्या पाठीमागं गाडी मोटराची सुविधाच नव्हत्या. जोपर्यंत लोकांना फटफट्या नव्हत्या ना तोपर्यंत चालत होती सारी. सायकली असायच्या थोड्या शेतकऱ्या लोकांना, पण धनगराला कुठे सायकल तरी. dhangar रोज एका वावरातून जायचं म्हणजे त्यांना वाट पण नव्हती ठराविक. कुठल्या वाटेने पळायचं, मोरं गेलं की जेव्हा वाट येईल तेव्हा त्या वाटेने सुरू जायचं, तेव्हा नेहमीच्या वाटेने जायचं. पण आता आज वावरात बसलो ह्या, उद्या बसलो त्या, तर सारं बांधच असायचं वावरा वावराने.
म्हणजे दूध काढायची किती मेहनत राहायची दूध म्हणजे
तेव्हा दूध काढायला 2 वाजता उठायचं, एक तासभर दूध काढायचं.
मेंढर रात्रीची दिसायची कशी काय, ओळखायची कशी काय?
त्याची काय ओळख ते आता आपला रोजचा अभ्यास असल्यामुळं रोज धरून काढा बघायची. आणि तेव्हा वाघरा पण नव्हत्या, बकरी धरायची नेमकी पळू पळू गेले दूध काढायचं. दूध काढलं की 3:30 4च्या आत निघून जायचं. पलवीन बशी भिंगारी गाव आहे, तिथं 6 वाजता गेलं तरच असं वाटतं की मोर्ची गिरायक दुधावाली मालक ती घेणारे आहेत ना ती गावत्या. तर लेट झालं ना तर जीव तरफडायचा की आता ते दूधवाले जाते निघून वाट बघून, मग कोणाचं दुसऱ्याचं घेतील, मग आपलं खापायचं नाही, अंग असं व्हायचं. तेव्हा दूध होतं 2 रुपये, 1.5 रुपया, 1.25 रुपया, 2.5 रुपये एक नंबर दूध असायचं आपल्या धनगरी दूध लिटर.
लिटर ना
म्हणजे तेव्हा बाकी शेतकऱ्यात दूध होतं 6-7 रुपये लिटर, तेव्हा आमचं 2.5-3 रुपये लिटर असायचं. का तर आपल्याला निम्याने कमी भाव असायचा, त्यांना डबल असायचा. त्यांचं म्हशीचं म्हणून कापायचं ना आपलं बकऱ्याचं म्हणून भाव कमी असायचा. तर आपण 1.5 रुपया 1.25 रुपया दूध घातले त्या काळात, 30 वर्षाच्या 35 वर्षाच्या अगोदर. तुझा जन्म नव्हता तेव्हा बंद दूध घालतो ना. माझ्या लग्नाच्या आधी मी 5, 7, 6, 7 वर्ष दूध
म्हणजे आम्हाला पण पूर्वी दादा दूध घालायला जायचं आणि दुधावनं आलं की आम्हाला एक आशा लागायची खायची.
चार आण्याचं खायला आलं की चिकार व्हायचं,
ते पण कॅन्डात टाकून आज आलं की पळत येऊन कॅन्ड उघडायचं, मग ते कॅन्डातनं काय काय असेल ते बाबा,
4 आणे 8 आणे तर लयच.
बेळ असून या, लाडू असून या.
अहो तेव्हा 30 पैशाला मिसळ, मिसळून 2 पाव.
हां.
आणि 4 आण्याचं जर फुटाणे घेतलं त्या टाक्यावरून, तिथं शेंगदाण्याचं दुकान, फुटाण्याचं दुकान आणि वाटाणा असं शिजवून ते तयार करायचं मनुष्य. आम्ही 4 आण्याचं फुटाणं घेतलं ना तर पळापच्यापर्यंत जास्त खाया पुरायचं. एक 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 दोन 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 दाणं चालता चालता खायचं.
तर आता किसन पण वाज मदतीला आलाय. तर बाणायचं चाललंय इकडे जरा येल्याची चिचून वाटून घालायची आहे त्यात पेड्यामध्ये, म्हणजे पेढं मस्त बाकी लागते ते.
डाव्या हाताने जमा.
कसं काय मग आज बरा बेत ना?
आज बराबर आहे. आज काय पेड्या बसायची, पेढा खायला बसायची आज.
होय,
आलाय जवळ आलाय आता आलाय.
आणि तुमची फुकारी लय बारीक आहे.
हा
सगळं थोडं थोडं असं हात बाजू लागते नाही का?
हा मदतीची वाट काय
नाही नाही, म्हणजे आयडिया आहे ना बा,
हा, मेहनतीशिवाय.
मेहनत शिवाय लय कष्ट आहे.
हा ना.
2 किलो पेढ होणार आहे.
येल्याची टाकली का?
ठीक आहे जास्ती ना.
अशीच टाकणार आहे.
तर आता येलाची घेतली टाकून मस्त बाकी, कारण येलाची म्हणजे येलाचीने चांगला सुगंध येतो नाही का.
हा मग गोड पदार्थात येलदोड पाहिजेच कोणच्या बी.
आळा झालं काय? होय, दूध केव्हा तरा झाली.
हा हा
अगदी बाणाने मस्त बाकी दूध आटून आता हे खाव्याचं पेढ तयार करायचं.
झालं तयार आता काय खवा तयारच झाला, आता खाली उतरून घेते या.
अगदी त्याचा पण वास अगदी घमघमाट येतो या. वय सागर, हा <laughs> सागर पण कडे माग मोर बघाय पळतोय.
मग आता खायचं त्याला पण का नाही रे बा, खायचंय ना तुला?
हा <laughs>
सर मागतो आता ऐकून परत घेऊन ये जा. आता या बघूल्या जरी गार करून बनवला असता तरी जमलं असतं, पण तेवढा टाइमच नाही आपल्याला आता गार करून ठेवत. तर आता दुसऱ्या भांड्यात घेणार काढून,
आता हे बाणाने चालू वाटलं जर मस्त बाकी हे पेढ बनवलं.
उरकायचं वाड्याचं पुन्हा पुढच्या गावाला
याचा पण असा योग येत नाही, तर होता जरा दूध पाणी.
नाही येत.
सागर तकडे मोहरा जीवन बसला.
सांगा मागं सर, तू सांगा मागं सर, कसं आहे खावा हो?
हा खवा एक नंबर, एक नंबर आहे.
हा एक नंबर ना? होय सागा, सागा दगडी मांडी घालूनच बसलाय बरं का.
वाय वाय माझा गोल कसं काय करायचं? ए, मला हाताला पाणी आहे.
तरी नाही, थांबावं थांबावं,
नाही गोल करतो ना.
गोल नाही काय नाही, थांबा नेर घ्या.
होय का?
बाज बिजा चटका यायचा काय साधा नाही बसायचा, गार होऊन द्यायला लागला
नाही मी डायरेक्ट असं हाता घेतो ना असं करतो.
नाही. सागर करीन गोल, तुम्ही राहून द्या. का नाही रे सागा?
नाही थाकड मी माझ्यापासून सागर लय बारीक गोल करीत.
हा सागर करीन बसतोय लय जोरात,
हा
कसं
ते काय तसं करीन ते.
सागर तू पण करणार ना आता? तू कसं बनवणार? होय होय लालू बनवणार आहे ते बाहेर काल
हा सागरला कत्तय माझ्या आणि आपल्याला कत्ताना कला ना का कत्ताना रे सागा, कला ना वाटतं.
तू पण खाणार ना? खा की.
तिला काय झालं खायला, पेढं खाते किती?
ते दूध खात नाही, पेढ खाईल की ते.
हो
खायचं त्याला काय होत नाही.
बघून पण नाही काळं झालं रे.
नाही मेहनतच तेवढी घेतली हो त्याला,
हा <laughs> बघून काळं नाही झालं म्हणलाय.
नाही ना.
तरी एवढं जाड नव्हतं तसं.
जरा गरम आहे जरा.
बाज नाही बाळा बाज.
सागर गरम आहे, सागर गरम आहे बाबा. थांब जरा, गार होणे गार होणे. आपल्या देवाला नेवत दावायचं आहे बाळूमामाला.
बाळ मामा, मामा आपल्या निवड दावायचा आई.
बाळूमामा आपल्या राखणीला आहे सोन्याचा घोंगरा गोपनीला.
लागते सर्वी. अय अर्चना, सर्वी लागते ना आता. समजा त्यातलं थोडंसं काढून ठेवाय नाही लागायचं घरी, ते खेत कशी द्यायची.
आता थंड झालं तर बाणाने त्याला मस्त बाकी परातीमध्ये सगळं
पाणी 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 पोरांना
बांगून घेतलं.
अहो बघा की 2-2.5 नाही किलो ह्यो खवा 3 किलो झालाय मामा, उचलून बघा
मग
झालाय बाबा.
3 किलो खवा झालाय. आपल्याला अंदाजच नाही, पहिल्यांदाच केलं ना.
वजन करा, वजन करा.
हा नाही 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 3 किलो तोच हाय आपल्याकडे काटा बी, आपण वजन पण करू शकतो.
पहिल्यांदा कसं केलं पहिलं पण की.
थोडं जरा शिजून द्या मग.
नाही हात पातळ आकारला माप होतं एवढं.
तर आता दादा बाण आहे मस्त बाकी पेड बनवते ते खाव्याचं.
माझं ते झालं, त्यामुळे मी जागा बोललो.
कसं म्हणजे मी करतो तसं. एक लेवल झाले पाहिजे.
बर
सागर बनवतोय
तुमचा हात पातळ होता मामा. हो का सागर दर मार, ते देवच आहे सागर बी का नाही सागर, तू देव आहे ना?
देवाला ठेवायचं ना.
तू देवच आहे सागर.
हा
होय काय सागर,
सागरने खाल्लं तरी देवाने खाल्लं, देवाने खाल्लं तरी
देवाचाच येतो पण मोठं बाय.
सागर बारीक गडी असल्यामुळे दिला आता.
बघतोय म्हणजे दिवस आला इथं बाळा मामा.
मग काय
राखणीला गरम तोंड बाजल.
कसं काय लागलं सागर, कसं काय वाटलं पेढा? हा पेढा कसं काय वाटलं सांगित नाही हो, कसं काय वाटलं? हा मस्त आहे ना? होय हा मस्त आहे म्हणलं बरं
सागरला गरम लागला आहे थोडा,
लागला होता ना
का आता.
त्यामुळे ते सांगितलं.
सागर.
नाही नाही मग ऊन भरपूर झालं.
आता थंड झालं मग चांगलं मस्त बाकी बनवायचं जमते नाही. जेवढं थंड होईल तेवढं लगेच झटकून ठेव.
गारच पाहिजे आता आपल्याला. मेंढराच्या आणि गाय झाली नाही तर गारात
2-2.5 किलो झाले ते बाबा.
हा
2-2.5 किलो.
तर आता मेंढरा उठायचा पण टाइम झाला. कोकरी धरून घेतली बघा. सागरच्या उड्या चालले ते अगदी.
सागरने वडलं, सागरने म्हणलं पहिल्यांदाच वडला.
हा
सागर नाही एक दोन खाईन.
पेढा मध्ये एक नंबर झाला या.
आ
बोलायचं
धरा या.
होय.
बाळूमामाच्या नावानं चांगली या.
एक नंबर पेढा. तिथं राव.
कसं पावशेर कसं पावशेर आहे तरी माग तरी घ्यायची
हा लय मागे, लय मागे.
नाही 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 नाही, त्याची किंमत सांगता येत नाही.
आ.
किंमत सांगायचं या.
नाही नाही नाही, खाऊन बघा आणि मग उद्या पैसे द्या.
खाल्याव खाल्याव किंमत कळते, खाल्याव किंमत आहे.
हा, खाल्या किंमत आहे खाल्या.
हाय मावश्या, धर धर धर.
तर या पेढ खायला आता सगळ्या पाहुण्या मंडळीने खाल्लं पेढ, आता मी खातोय.
म्हातारला म्हातारे म्हातारे तर की
अगदी एक नंबरच पेढा लागला.
पेढा आहे तो, दुधाचा नाही.
मामाने दादाने बरंच खाल्लं माझ्या ते.
नाही एवढं कुठलं. धरा तुम्हाला अजून
तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो.
माझा संध्याकाळ थोडं.
एवढं एवढं ठेवणार नाही मी आता.
धन्यवाद.